जमलंच तर मी जाईल पंचवीस तारखेला.
पण काय नक्की ही ई व्ही एम वरती अ, विश्वास अविश्वास सगळ्या गोष्टी सुरू आहेत.
तुम्ही तुम्ही एक सांगा, सर्व खासदार पन्नास साठ वीस हजार दहा हजारच्या मतांनी निवडून आले. पुऱ्या महाराष्ट्राचा इतिहास जर जेव्हापासून निवडणुका लागल्या तेव्हापासून जर पाहिलं तुम्ही तर काही निवडक लोक, बोटावर मोजणार एवढे निवडक, यांचा लीड पन्नास साठ सत्तर हजार एक लाखाचा राहायचा निवडक लोकाचा. आता आयरा गैरा नत्तू गैराचे लीड एक लाखाच्या वर आहे. एका म्हणजे एकाएकी एवढा फरक कसा पडलाय? बेमानीनं मतं चोरणाऱ्यांचं सरकार आलं की काय? म्हणजे जप कटर आम्ही पकडायचा. पहिले एखाद्या एस टी डेपोमध्ये गेलो का पाचशे रुपयाचा चोर असला का त्याला पकडून मारायचा आपण, आणि त्याचे पाचशे रुपयावाल्याला चोर म्हणायचं. आणि हे मतं चोरणारी टोळीच कुठून आली मला माहीत नाही. म्हणजे जगाच्या पाठीवर मतं चोरणारी टोळी जगात जर कुठं निर्माण झाली असेल तर त्या हिंदुस्थानात तयार झालेली आहे. आणि म्हणून त्याचा सोक्षमोक्ष लागला पाहिजे. म्हणून आम्ही आवाहन करतो की अगर तुम्हारे में दम है, अगर आप प्रभु रामचंद्र का आदर्श जानते हो, प्रभू रामचंद्राला तुम्ही आम्ही आदर्श मानतो आहे, तर माझं असं मत आहे का ई व्ही एम मशीन राहू द्या, पण जे व्ही व्ही पॅड येतं ना त्या व्ही व्ही पॅडवर आमचा मतदान केंद्र क्रमांक असला पाहिजे आणि ते चिठ्ठी व्ही व्ही पॅड आमच्या हाती आला पाहिजे आणि त्याच्यावर आमची सही असली पाहिजे. सही आणि मतदान क्रमांक झाला का मतपेटीची अवस्था असली पाहिजे. म्हणजे ई व्ही एम मशीन पण राहील आणि वेळ लागली तर मतपेटी पण मोजल्या जाईल. आज तुम्ही दिलेलं मत पत्रकार म्हणून तुम्ही पण, तुमचा हा प्रश्न आहे का मी मा मारलेलं मत मला दाखवता येतं का सरकारला? संविधानानं हा अधिकार दिलेला आहे का माझं मत कुठं गेलं ते मला पाहायला भेटलं पाहिजे. ते पाहायला भेटत नाही, कारण ते वरली मटक्याच्या आकड्यासारखी चिठ्ठी येतं, चारले पाच लावला तसा, तशी एक पांढरी चिठ्ठी येतं आणि सगळे बरबटलं आहे. पंधरा वर्षात जेवढं करप्शन झालं सुरू देशात, इथलं न्यायालय असेल, इथले निवडणूक कार्यालय असेल, निवडणूक आयोग असेल, पुरं करप्शन झालेलं.
उत्तमराव जानकर एकटेच राजीनामा देतो म्हणतायत, महाविकास आघाडीतले बाकीचे आमदार आहेत ते काय यावरती बोलायला तयार नाहीत. कुठेतरी त्यांचाच बळी दिला जातो का यात?
बळीचा प्रश्न नाही, हा स्वतःच्या स्वाभिमानाचा असतं, लढाचा असतं. चढ बाकीच्यांना ती चळवळ बरोबर वाटत नसेल, त्यांना ते नाही निवडून आलं तर कशाला बाबा आपण. पण उत्तमराव जानकरांनी लढा जो उभा केला, निवडून आल्यानंतर कोणी असं बोलत नाही, पण त्यांनी जे हिंमत दाखवली ती फार महत्त्वाची आहे आणि त्याला बच्चू कडूचा मानाचा मुजरा आहे.
पालकमंत्री पदाचे पण सगळ्या अजून घोळ सुरू आहेत, काही नाराजी नाट्य सुरू आहे.
असून तरी काय करणार आहे? या देशा या राज्यामध्ये रोज एक मुर्दा पाडला जातो.
वाटतं का इथं कायद्याचं राज्य आहे म्हणून? आरोपी सापडत नाही. कोणी असो, तुम्ही जातीवर नेता ते प्रकरण, लाज नाही वाटत? अरे कुठल्या गुन्हेगाराला काही जात असतं का? त्याचा काही धर्म असतं का? पण हा व्यवस्थित मर्डर आहे. आम्ही पाहतोय झाला मर्डर, त्या गुन्हेगारांना जो काही गुन्हेगारी केली असेल ते तर नालायक आहे होय, पण याच्यावर राज करणारे लोक त्याच्यापेक्षा जा जास्त नालायक आहे. याच्यावरही राजकारण कोणी करत असेल, एखाद्याच्या घरचा जीव जात असेल आणि त्याच्यावर राजकीय पोळी भाजण्याचं काम वरिष्ठ स्तरावरून होत असेल, कोणाचा ना कोणाचा कट कसा काढता येईल अशा भूमिका ठेवून जर तुम्ही कारवाई करत असाल तर तुमच्यासारखे नालायक कोणी नाही.
गृहमंत्री म्हणतायत की सगळे कुणाला सोडलं जाणार नाही. या सगळ्या गोष्टी सक्षमपणे वाटतंय का यंत्रणा सगळ्या?
माझं काय मत आहे, तुम्ही शिवाजी महाराजांना मानणारे आहे, केंद्रापासून तर राज्यापर्यंत तुमचं सरकार आहे. एवढा वेळ लागतो, एवढा वेळ लागतोय? तुम्ही सांगा, साधारण नोटीस नाही, कधी तक्रार नसतं, लगेच ईडी लागतं. आणि तो कोणता कराड का कोण आहे काय मग नाव नाही आठवत त्याचं, काय वाल्मिक कराड, त्याच्यावर एवढी इष्ट सापडल्यानंतर एक नोटीस जात नाही तुमची.
सैफ अली खानच्या तत्काळ कारवाई झाली.
हा कसं आखरी बटेंगे तो कटेंगे, तिथून फतवा निघाला असेल कदाचित, म्हणून काही झालं असेल. म्हणजे माझं म्हणणं असं आहे का इथं मा कधी कधी मारणारा मोठा पाहिजे असते, नाहीतर मरणारा मोठा पाहिजे. मग ते मीडियामध्ये येतं आणि तशा प्रकारचं का कारवाई सुरू होते. दोनही गरीब असले तर ते तुम्हीही दाखवत नाही आणि सरकारही त्याच्यावर पा लक्ष देत नाही. म्हणजे ही वस्तुस्थिती आहे बरं. म्हणजे इथं ह्या देशामध्ये सगळ्यात महत्त्वाचं सामान्य माणसाचं मरण मरण होत नाही. संतोषराव देशमुख आणि सूर्यवंशी यांच्यासारखा जीव एकानं एकांचं पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्या गुंडागर्दीत पोलिसांच्या हातात मृत्यू होतं आणि पोलिसांचा सहारा घेऊन रस्त्यावर मारलं जातं, याच्यासारखी शोकांकिता नाही. आम्ही सांगा आम्ही सांगतोय का जर खरं रा तुम्हाला जर कायद्याचं राज्य घडवून आणायचं असतं तर आठ दिवसात सोक्षमोक्ष लागून फास्ट ट्रॅकवर आम्ही पाहतोय निर्णय घ्यायला पाहिजे होता आणि दाखवून द्यायला पाहिजे होतं का जास्तीत जास्त सहा महिन्यात, कारण जे काही झालं ते प्रचंड भयानक झालेलं आहे. म्हणजे मला असं वाटत नाही का अशा पद्धतीनं जर राज्य चालत असेल तर याच्यासारखी शोकांकिता नाही.
काय काय नियोजन पुढे?
आमचं आता पुढील आंदोलन काय चर्चा केली पाहिजे, कशा पद्धतीनं काम केलं पाहिजे, त्या पद्धतीनं.
एक रुपयाचा विमा शेतकऱ्यांना.
बंद करणार सरकार त्याच्यावरती.
मला असं वाटतं का पहिले विमा एक रुपया घेऊन आखरी सरकारनंच पैसे भरावं. सातबारा आहे, आधार कार्ड आहे, सगळंच आहे. आधार कार्ड काढलं म्हणजे लिंक आहे का नाही तुम्हाला? मग सरसकट एक रुपया न घेता एक रुपया भराची तर गोष्ट सोडाच, एक रुपया भरायला पन्नास रुपये खर्च येतं, शंभर रुपये म्हणजे अधिक मूर्खपणा. म्हणजे एवढं मूर्खा म्हणजे ते म्हणतं ना का कसं राज्य चालवायची काय डोकं आहे का नाही, अशा प्रकारची अवस्था आहे. तुम्ही सांगा एक रुपया कशाला ठेवला, मग काय गरज आहे का? सरसकट सगळ्यांचा विमा उतरवा ना. एक रु का होतं त्याला खर्च किती येतो त्याला जाले, त्या म्हाताऱ्या माणसांना त्या शेतकऱ्यांना जा तो एक रुपया भरा. ते म्हणतं ना का एखाद्याच्या म्हणजे ते पेराचे टाकाचे शंभर रुपये.